हॅलो फ्रेंड्स, आज माझ्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला करंजी तयार करायची आहे. आता आपल्याला मोठा एक बाउल मैद्याचं पीठ घ्यायचं आहे. मग चिमूटभर मीठ घालू. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं गरम केलेलं तेल घालून घ्यायचं आहे. तर आपण हे चांगलं असं मिक्स करून घेऊ. बघा, तेल घातलेलं आहे. आधी आपण चांगलं असं तेल असं चांगलं चोळून घेऊ, म्हणजे आपली करंजी खुसखुशीत होते. आता आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून सनी पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये पाववाटी रवा पण घालून घ्यायचा आहे. तर मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यात पाणी घालून सनी घटसर आपल्याला पीठ तिंबून घ्यायचं आहे. रवा घातल्याने आपले करंज्या खुसखुशीत होतात. बघा, असं चांगलं घटसर आपल्याला पीठ तिंबून घ्यायचं आहे. बघा, आपलं पीठ तिंबलेलं आहे. आता आपण ह्याला साईडला ठेवू. बघा, आपल्याला सारण भरायसाठी त्यासाठी ड्रायफ्रूट घेतलेला आहे. बदाम, मनुके, खोबरं खिसून घेतलेलं आहे खोबरं, बदाम, काजू, पाववाटी रवा, पिठी साखर घेतलेली आहे. बघा, आता आपल्याला एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बदामचे तुकडे घालायचे आहेत, मनुके, काजू चांगलं आपण थोडंसं एकदम थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्येच रवा पण घालायचा आहे. बघा, बारीक गॅसवर चांगलं फ्राय करून घेऊ. तर आपल्याला ह्याच्यामध्येच खोबरं पण घालायचं आहे.
असं चांगलं मिक्स करून घेऊ. बघा, दोन मिनटं चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून त्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता आपल्याला पिठी साखर आणि इलायची घालायचं आहे. पिठी साखर तुमच्या आवडीनुसार घाला. गोड तुम्हाला लागेल तसं वाढवू शकता. मी एक वाटी घातलेला आहे. तर आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ. चला आता आपल्याला थोडंसं पिठाचा गोळा घेऊन लाटून घेऊ. बघा, असं लाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला असं साच्यावर ठेवून घेऊ असं. तर आपल्याला एक साईडला असं बाकूर घालायचं आहे. तर आपण असं दाबून घेऊ असं. मग आता आपण असं काढून घेऊ. बघा किती मस्त आकार आलेला आहे. बघा, आता आपल्याला समदे असं लाटून सनी करंजी करून घ्यायचं आहे आता. बघा, आता आपल्या जर साचा नसला तर आपल्याला असं छोटीशी पोळी लाटून घ्यायचं आहे. आता आपण असं मधलं ती भागी बाकूर भरून असं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. मग असं चमच्याच्या साहाय्याने तर आपण ह्याला कट करून घेऊ. बघा, आता आपल्याला असं चमच्यानं असं आपल्याला आकार द्यायचा आहे. बघा किती मस्त डिझाईन झालेली आहे. म्हणजे तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला तळून घेऊ. बघा, आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
बघा किती मस्त फुगत आहे. चांगला आपल्याला थोडं लालसर होजोपणा फ्राय करून घ्यायचा आहे. बघा चांगलं असं लालसर तळून घ्यायचं आहे. चला आता आपण ह्याला काढून घेऊ. बघा करंजी तयार झालेली आहे. माझी करंजीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते.